Gondia जिल्ह्यातील सालेकसा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विकीला राधेलाल हा फोटोग्राफर असून हा आपल्या मित्रासोबत फोटोशूट करत असताना चार अनोळखी गुन्हेगार इसम हातात लाकडी काठ्या घेऊन विकीला काठीनं मारहाण करत त्याच्याजवळील निकॉन कंपनीचा कॅमेरा जबरीनं हिसकावून घेत आणि त्याचा मित्र यासीन तसंच साहिल डोये यास काठीनं मारहाण करत त्यांच्याजवळील मोबाईल चोरून नेल्याच्या तक्रारीवरनं सालेकसा पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सालेकसा पोलीस आणि गुन्हे शाखा पथक या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना गुन्ह्यातील गुन्हेगारांची इत्यंभूत माहिती प्राप्त करून घेत पथकास Gondia या ठिकाणी हा आरोपी कॅमेरा विकत असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पथकाने आरोपी हर्ष गेडाम, मंगेश खडसे, हर्ष वैद्य, साहिल डोये या आरोपींना ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता गुन्ह्यात आणखी एक गुन्हेगार सोबत असल्याचे सांगून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी हा गुन्हा कबूल केल्याची कबुली दिली आहे. आरोपितांच्या ताब्यातून चोरी केलेला निकॉन कंपनीचा कॅमेरा किंमत 80,000 रुपये, HF deluxe कंपनीची गाडी असा एकूण 1,30,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून जप्त करण्यात आला आहे. पुढील कायदेशीर कारवाई सालेकसा पोलीस करत आहेत. साहिल डोये याने स्वतः फोटो काढण्यासाठी फिर्यादीला बोलावले होते आणि आपल्या मित्रांच्या सहाय्याने लुटमार केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. स्वतः आपल्याला मारहाण केल्याचे दाखवले आणि आपला मोबाईल त्याने रस्त्यात कुठेतरी फेकून दिल्याचे सांगण्यात आले. पोलीस त्यांच्या मोबाईलचा शोध घेत असून या प्रकरणात एक विधी संघर्ष बालकाचा देखील समावेश आहे.
फिर्यादी विक्की राधेलाल उके, वय 25, राहणार वाजपेयी वार्ड, गौतमनगर, याचा फोटो शूटिंगचा व्यवसाय आहे आणि याच्यातला ह्या गुन्ह्यामधला जो आरोपी आहे मुख्य साहिल डोहे याने सुरेश ठवकर राहणार गोविंदपूर याच्या ओळखीतून त्यालाशी संपर्क केला आणि फोटोशूट करण्यासाठी त्याला बोलवलं. तो आपला मित्र फिर्यादी आपला मित्र यासीन शेखसोबत आला. तिथं त्याला त्याचे दोन मित्र त्याला साखरेटोला येता भेटले आणि ते नंतर कोटरा डॅम या ठिकाणी गेले. तिथं फोटोशूट झाला. तिथं अगोदर 3 लोक होते, असंच फोटोशूट झालं. नंतर हा जो साहिल डोहे त्यांचं पहिल्या 5 लोकांचं फोटोशूट झाल्यावर ते निघून गेले. नंतर साहिल डोहे त्या ठिकाणी थांबला. त्याचा फोटोशूट चालू असताना नंतर 3 अनोळखी इसम त्या ठिकाणी आले आणि चेहऱ्याला बांधलं होतं, काठी घेऊन आले आणि त्यांनी साहिल डोहे, त्याच्यानंतर फिर्यादी आणि त्यासोबत यासीन शेख यांना मारहाण करून फिर्यादी विक्की राधेलाल उके याच्याजवळचा निकॉन कंपनीचा कॅमेरा 80,000 रुपयाचा आणि साहिल डोहेजवळचा विवो कंपनीचा मोबाईल 10,000 रुपयाचा असा 90,000 रुपयाचा माल जबरीने हिसकावून नेला अशी तक्रार पोलीस स्टेशन सालेकसाला प्राप्त झाली. गुन्ह्याचा तपास पोलीस स्टेशन सालेकसाचे ठाणेदार भूषण बुराडे साहेब आणि त्यांचे सहकारी तसेच LCB करत असताना अशी माहिती मिळाली. त्याचा हर्ष वैद्य हा कॅमेरा जो या घटनेतला जो कॅमेरा आहे तो विकण्याचा प्रयत्न करत आहे, त्यावरून त्याला ताब्यात घेऊन व्हेरीफाय केला असता तो कॅमेरा जो आहे तो साहिल डोहे याच्या घरी मिळून आला आणि पूर्ण स्टोरी माहीत झाली की साहिल डोहे आणि त्याचे जे चार मित्र होते मंगेश गणेश खडसे, हर्ष जितेंद्र वैद्य आणि हर्ष गेडाम आणि एक चौथा विधी संघर्षित बालक, या पाचही लोकांनी कट केला आणि ही घटना करण्याचं ठरवलं आणि त्यानुसार त्यांनी ती घटना घडवून आणली.
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.